आणि आपण हा समृद्धी महामार्ग पॅकेज पंधरावर आहो- आहोत सध्या, दिल्ली मुंबई महामार्ग. व्हिडिओ मला वाटतं दोन तीन भागात होईल, इतका मोठा व्हिडिओ होणार आहे. ओके, ही नदी आहे, I think हीच कामवारी नदी असावी. तेवीस किलोमीटरचा पट्टा आहे काहीतरी. अरे इथून ते भिवंडी वाडा रोड किती अंतर आहे? भयंकर कुत्रे. जेएनपीटी ते विरार. जेएनपीटी बडोदा एक्सप्रेसवेचे व्हिडिओ फक्त आपल्यासाठी. ओ ओके, ज्याला आपण अ, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे असे म्हणतो. बरंच अंतर आहे आणि मी निघालो होतो खरं, बोलो जाईल दहा पंधरा मिनिटं निघून. अरे बापरे, इथे पार्टी होतात हायवेवर. यूज डायव्हर्जनचा पोस्टर लागलेला आहे, इथे खालतून जावे लागेल. बराच गॅप आहे इथे. इतका गॅप काय इथे? हा इंटरपास. व्हिडिओ मला वाटतं दोन तीन भागात होईल, इतका मोठा व्हिडिओ होणार आहे. कदाचित पहिला भाग तुम्ही पाहिलेला असेल, हा दुसरा भाग असू शकतो. आणि हे हो ब्रिज टाकलाय म्हणजे इथे नदी आहे. ओके, ही नदी आहे, I think हीच कामवारी नदी असावी. Not sure but yes, ही कामवारी नदी जी आपली भिवंडीत शेलार गावातनं येते. नक्की माहित नाही पण शंभर टक्के तीच नदी आहे. अरे बापरे, केव्हा पोहोचणार मी? तेवीस किलोमीटरचा पट्टा आहे काहीतरी. तेवीस किलोमीटर म्हणजे खूप जास्त होतो.
मला वाटतं याच्यानंतरचा व्हिडिओ नंतर केला तर बरं होईल, कारण इथे आता खूप उशीर झालेला मला आणि पंधरा मिनिटात मी पोहोचेल की नाही ते पण डाऊट आहे, रस्ता खराब असल्यामुळे. आणि मला पंधरा मिनिटात कसे पोहोचणे. मला वाटतं इथे रस्त्याचे काम थांबलेले आहे. आपण जिथे आपला प्रवास थांबला होता माझ्या काय दोन तीन दिवसापूर्वीच्या व्हिडिओत, वडपेतनं आपण निघालेलो, त्यानंतर पुढे आपण बोललो की पाईपलाईनच्या मागचा जो रस्ता आहे तो आपण कव्हर करू आणि आपण जाऊयात भिवंडी वाडा रोड जो त्या ठिकाणी. आणि आपण बहुतांश अंतर पूर्ण केलेलं आहे, परंतु वेळ पाहता मला असं वाटतं मी इथून मागे फिरावं, कारण वाडा रोड अजून बरंच मागे पुढे असावा, कारण तेवीस किलोमीटर अंतर म्हटलं जेमते आपण दहा बारा किलोमीटरचं अंतर पार केलेलं असावं. कुणा तरी विचारलं असतं तर बरं आलं असतं. अरे इथून ते भिवंडी वाडा रोड किती अंतर आहे, किती टाइम लागेल? हा पूर्ण माहिती आहे, पाच दहा मिनिटं लागतील का? Okay, thank you. जसं की आता आपण भिवंडी वाडा रोड पर्यंत आलेलो आहोत आणि या मित्राला विचारलं असता असं समजलं की पाच दहा मिनिटात तो रस्ता लागेल म्हणून. तर बघूयात आता आपण. बापरे, इथे कुत्र्यांची मारामारी, भयंकर कुत्रे. जर मी कधी आठ वाजता निघालो असतो तर माझं सर्व काम उरकून इतक्यात मी कामावर पोहोचलो असतो. हा टप्प्याटप्प्याचा प्रवास झाला आपल्याला पूर्णपणे माहीत नसल्यामुळे. हा पॅकेज पंधरा, पॅकेज पंधरा राईट, जे एन पी टी ते विरार, आणि आपण चाललो ते वडपे ते अकलोली पर्यंतच्या रस्त्यावर. अकलोली ते येता मोठं इंटरचेंज आहे.
बघा इथे अजून काम सुरू आहे. मला वाटतं इथे रस्ता बंद असावा. हे इंजिनियर आहेत बहुतेक. बघा इथून रस्ता आहे, आपण येताना पाहूयात. जर ते इंजिनियर असेल तर आपल्याला पूर्ण माहिती देतील. माझ्या अंदाजे आपण भिवंडी वाडा रोड जवळ पोहोचलेलो आहोत. जो कामवारी नदीचा मी हिस्सा बोललो तो एकदम बरोबर होता, कुठल्याही प्रकारची चूक नव्हती माझी. आपण हा रस्ता हा प्रवास शोधेपर्यंत कमीत कमी तीन चार जणांना या रस्त्याविषयी विचारला, हा रस्ता कुठे जातो, कसा जातो. आणि बहुतेक इथे काम सुरू आहे. अरे यार, तो बोलताच रस्ता गेला, आपण भलतीकडे चाललो वाटतं. असं आपण चाललोय तर काम चालू आहे तिथपर्यंत चालवलोय. आणि येस, गॉट it, भेटलेलं आहे. आपण भिवंडी वाडा रोडवर पोहोचलेलो आहोत, शेलार गावच्या पुढे जो रस्ता आहे तिथपर्यंत. आणि हे पाहू शकता हा जो आहे भिवंडी वाडा रोड आहे, हा इकडून भिवंडीवरून येऊन इकडे वाड्याला जातो. म्हणजे आपण खूप अंतर क्रॉस केलं आणि हा भिवंडी वाडा रोड क्रॉस करून सरळ समोर अकलोलीला हा रस्ता जातो. आणि इथून मला वाटतं आपला हा व्हिडिओ इथे संपवावा, इथून मागे फिरावा. जो वाड्याकडे जाणारा रस्ता. आणि इकडून एक बाईकवाला ह्या साईडने आलेला आहे, आपण त्याला अडवूया आता.
इकडून आला ना तू? हा रस्ता लांबले चालू आहे का? जसा हा चालू आहे तसा अकलोली पर्यंत जातो का? जातो का? Okay, thank you. तर आपण आजचा प्रवास इथपर्यंत थांबवलेला आहे आणि इथून आपण मागे फिरत आहोत. आणि याचा पुढचा प्रवास आपण इतर भागात पाहूयात. भिवंडीतून निघूयात आणि भिवंडीतून मग अकलोलीपर्यंत जो अकलोलीला इंटरचेंज बनत आहे तिथपर्यंत करूयात. भिवंडी वाडा रोडवरील दिल्ली मुंबई नाशिक महामार्ग जो बनत आहे एक्सप्रेस वे, त्याचा आपण आढावा घेत आहोत. आणि इथे अजून बरंच काम सुरू आहे, बहुतांश काम आपण पाहिलेलं आहे. या आलेल्या कामवारी नदीवरील पूल, भिवंडीतील जुनी नदी, मोठी नदी. दिल है मेरा दीवाना यारो मैं तो चला है.